Raashtrahit Times, राष्ट्रहितासाठी समर्पित न्यूज चॅनेल.
पुणेहून इंदोरमार्गे दिल्लीला जाणाऱ्या एका महिलेच्या बॅगेतून विमानतळ सुरक्षा तपासणीदरम्यान गावठी बनावटीचे पिस्तूल आणि मॅगझिनमध्ये दोन जिवंत काडतुसे आढळून आले. महिलेच्या चौकशीत तिच्याकडे शस्त्र परवाना नसल्याचे स्पष्ट झाले. संबंधित महिलेचे नाव वैशाली दोशी असे असून ती तंत्रविद्या व्यवसाय करते. तपासात दोशी यांनी सांगितले की हे पिस्तूल त्यांच्या एका शिष्याने दिले होते. ही घटना दिनांक तेवीस सप्टेंबर रोजी सायंकाळी सव्वा चार वाजता लोहगाव विमानतळावर घडली आहे. बॅग तपासणी दरम्यान संशयास्पद मेटल डिटेक्ट झाल्याने सुरक्षा कर्मचाऱ्यांनी बॅग उघडून पाहिली असता पिस्तूल व जिवंत काडतुसे सापडली. दोशी या एअर इंडिया एक्सप्रेसच्या पुणे इंदोर दिल्ली फ्लाईटने प्रवास करणार होत्या. त्यांच्यावर विनापरवाना शस्त्र बाळगल्याप्रकरणी विमानतळ पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. विमानतळ पोलिसाचे वरिष्ठ निरीक्षक गोविंद जाधव यांनी सांगितले की या प्रकरणात पुढील तपास सुरू आहे.